आहे असं की पहिल्यांदा तुम्ही जिंकणार युद्ध हारण्याच्या परिस्थितीत का घेऊन गेला याच भारतीय जनता पक्ष आर एस एस या दोघांनी खुलासा करणं त्याच्यातलं महत्वाचं वीस पंचवीस तीस वर्ष चाललेला अतिरेकी हल्ला थांबवण्याची संधी होती पाकिस्तान हे टेररिस्ट ऍक्सेस आहे असं असताना एका बाजूला बजुकिस्तान यांचा स्वातंत्र्याचा लढा सुरुवात आहे तुम्हाला हे ऍक्सेस पूर्णपणे संपवण्याची संधी होती ती संधी तुम्ही का घालवली याचा खुलासा आपण असताना जनतेला आम्ही असा आवाहन करतोय की हे जिंकणारी लढाई सोडणं किंवा हारण ही एका प्रकारची असणारी गांडूगिरी असा मी त्या ठिकाणी मानतोय तेव्हा येणाऱ्या मतदानामध्ये तुम्हाला गांडुगिरी करणारे जे आहेत त्यांना मतदान करणार आहात कि हिमतीने असणार या ठिकाणी सगळे घडवले त्यांना तुम्ही मतदान करणार आहात हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न तिथे राहणार रा आहे मतदारामधलं सुद्धा न लढणारा आणि लढणारा जो न लढ जो न लढणारा आहे तो ह्या गांडुगिरीच्या राजकारणाला मतदान करेल आणि जो लढणारा जो आहे मतदान करेल अशी परिस्थिती उघडते असं मला त्या ठिकाणी दिसतं याच्यावरती नंतर त्याच्यावरती दुसऱ्यांना बोलू आपण थँक्यू हिंदी सक्तीचा विषय सुरू आहे नंतर बोलू आपण थँक्यू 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 थँक्यू